MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. आज आपण आहोत ज्याला अपघातांचा घाट किंवा मृत्यूंचा घाट म्हणावा अशी स्थिती असलेल्या तोरंगण घाटात. मोखाडा ते त्र्यंबकेश्वर या घाटामध्ये एक तोरंगण गाव आहे, त्या ठिकाणी हा अपघाती स्पॉट आहे. इथे आठवड्याला तीन ते चार अपघात होतात, त्यात कितीतरी आतापर्यंत मृत्युमुखी पडलेले आहेत. आज सकाळी एक विचित्र अपघात घडला. खाली तुम्ही बघू शकता, दोन आयसर टेम्पो आणि एक स्विफ्ट असे तीन गाड्या ह्या वर वरून थेट आल्या. वरचा आपण कॅमेरामॅन दाखवू शकतो आपण लोकांना. वरून ज्या त्या गाड्या आल्या तर एक आयसर हा पहिल्यांदा गेला. तो आयसर काढण्यासाठी जे प्रयत्न सुरू होते त्यासाठी त्या टेम्पोचे मालक या ठिकाणी येऊन आपली गाडी घेऊन थांबलेले होते आणि तो पहिला गेलेला आयसर काढण्याचा प्रयत्न सुरू होता. कसा विचित्र अपघात आहे बघा. त्यानंतर थेट एक दुसरा आयसर आला आणि त्या स्विफ्ट गाडीला घेऊन सुद्धा थेट खाली गेला. ड्रायव्हरची बॉडी आता त्यांची ओळख पडलेली नाही, त्याचं नाव माहिती नाहीये, मात्र ड्रायव्हरची बॉडी, मृतदेह आताही त्या गाडीमध्ये आहे. ह्या घाटात, ह्या रस्त्यावर आतापर्यंत जवळपास शेकडो अपघात झालेले आहेत, मात्र पाहिजे तशी उपाययोजना या ठिकाणी होत नाही. मोखाडा हद्दीत हे येत असल्यामुळे सतत मोखाडा पोलिसांना याचा ताण त्यांच्यावर पडतो. मात्र ह्याच्याशी संबंधित आतापर्यंत हे हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय होता, आता हा नॅशनल बांधकामाकडे तसं गेलेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो हा थेट उतार आहे. इथे कोणतीही उपाययोजना का अपघात प्रवण क्षेत्र असल्याचा एक साधा बोर्ड सुद्धा नाही. इथे आठवड्याला चार ते पाच अपघात होतात, शेकडो लोक आतापर्यंत मृत्युमुखी पडलेले आहेत. आज सकाळी तो अपघात झाला आहे. तर आपण या ठिकाणी या अपघाताविषयी किंवा इथून मागे जे अपघात झाले याविषयी आपण जाणून घेऊ. मोखाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीपजी गीते साहेब यांच्याशी आपण बातचीत करू, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ या अपघाताबद्दल आणि इथे काय काय उपाययोजना कराव्या लागतील याबद्दल.
हा, नमस्कार. काल या ठिकाणी हा जो रस्ता आहे त्र्यंबकेश्वरून येताना आणि मोखाड्याकडे जाणारा जो रस्ता आहे आणि घाट आहे, या घाटामध्ये भांगेबाबापासून पुढे खाली तीव्र उतार असल्या कारणाने आणि त्र्यंबकपासून येणारा हा उत हळूहळू जो घाट उतार आहे, तीव्र उतार, या उतारामुळे भर येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांचा गाड्यांमध्ये जर लोड असेल तर त्या गाड्यांचे लायनर जाम होतात आणि सर नेहमी लोड असलेल्या गाड्याचे लायनर जाम झाल्यामुळे त्या गाड्याचे ब्रेकडाऊन होतात. आणि या ज्या ठिकाणी हा अपघाताचा घटनास्थळ आहे या ठिकाणी परवा एक ट्रक खाली गेला होता आणि त्या ट्रकचा मालक रात्री या ठिकाणी येऊन थांबलेला असताना परत दुसरा काल आयसर आलेला आहे. आयसरमध्ये लोखंडी पाईप आणि तारा आहेत. त्या गाडी मालकाची देखील गाडी कंट्रोल न झाल्यामुळे उभ्या असलेल्या कारला उभ्या असलेल्या कारला आणि त्याच्या कारमध्ये बसलेल्या लोकांना घेऊन ही गाडी खाली गेलेली आहे. ह्या स्पॉटच्या संदर्भामध्ये आम्ही नॅशनल हायवेकडे कळवलेलं आहे. चार दिवसापूर्वी कटके साहेबांना आम्ही प्रत्यक्ष व्हिजिट केलेली आहे आणि या संदर्भात एकच उपाययोजना या ठिकाणी करणं गरजेचं आहे की जागोजागी याला बोर्ड लावण्यासाठी आम्ही संबंधित यंत्रणेला कळवलेलं आहे. त्याचबरोबर तोरांगण घाट सुरू झाल्यापासून या ठिकाणी जो उतार असल्यामुळे गाड्यांचे ब्रेकडाऊन होतात, म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये या घाटा या अपघात ठिकाणापासून वरपर्यंत मध्ये कुठेतरी आपल्याला थांबा करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. थांबा केल्यानंतर त्या गाड्या त्यांचे ब्रेक गरम होतात लायनर, आणि ते गर लायनर गरम झाल्यानंतर गाडी लायनर थंड करण्यासाठी गाडी जर पाच ते दहा मिनटं थांबली तर या ठिकाणी होणारे अपघात आहे हे शंभर टक्के नाही पण नव्वद टक्के तरी ते बंद होतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आजच आम्ही संबंधित कटके साहेबांशी थोड्या वेळापूर्वी बोललेलो आहोत आणि या ठिकाणी ज्या ठिकाणून गाडी खाली जाते आहे त्या ठिकाणी आजच्या आज त्यांना उपाययोजना करण्यासाठी विनंती केलेली आहे. माननीय तहसीलदार साहेबांना कळवलेलं आहे आणि एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी बा तात्पुरत्या स्वरूपामध्ये बांध घालून गाडी खाली कशी जाणार नाही याबाबत उपाययोजना करत आहोत.
या ठिकाणी आपण अपघात झाल्यानंतर नेहमी आजूबाजूने मदत करायला येणारे आपले आंबोली गावचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी पण नेमकं कसे अपघात होतात, ते रात्री अपरात्री लोकांना मदत करतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊन नेमकं या ठिकाणी काय उपाययोजना केलं पाहिजे आपल्याशी ग्रामस्थ बोलतात.
अ, आत्ता त्यात गीते सरांनी सांगितलं की गाड्या येताना त्यांचे ब्रेक लागत नाही. ब्रेक लागल्यानंतर ड्रायव्हर येताना राईट जो ना क्रॉस करून जाता, याच्यासाठी माती टाकणं किंवा मुरुम माती जी टाकणं, बांध उचलून घेणं, गाडी क्रॉस होऊन जाणार नाही, ही उपाययोजना प्रशासनाने करणं फार गरजेचं आहे. आणि रोज एक दोन दिवसाआड एक दोन दिवसाआड खूप गाड्या जात आहे आणि खूप अं, माणूस अं, हे होत आहे, तुमचं काय म्हणता, मानव हानी होते.
हानी होती.
त्याच्यामुळे काय करणं फार हे प- प्रशासन याचं प्रयोजन करणं फार अत्यंत गरजेचं आहे आणि लवकरात लवकर करणं खूप गरजेचं आहे. एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद. या ठिकाणी आपण बघितलं की या ठिकाणी उपाययोजना खूप आवश्यक आहे. जर आठवड्याला तीन ते चार अपघात होत असतील, शेकडो लोक आतापर्यंत मेलेले असतील, साधा ह्या बोर्डवर जिथून मोखाडा हद्द सुरू होते, भांगेबाबाचं मंदिर आहे, तिथून इथपर्यंत एकही बोर्ड नसावा, काही उपाययोजना नसावा. तर ह्यासाठी आता इथून पुढे जर अपघात झाला अशी सर्वसामान्यांकडून मागणी का थेट त्या विभागाच्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी एक मागणी लोकांकडून येत आहे. MASHALसाठी हनीफ शेख, कॅमेरामॅन वामन दिगासह मोखाडा.